प्रत्येकजण काय म्हणतो, मला माझं जीवन बदलायचं आहे असं म्हणता की नाही? कधी ते म्हणालात की नाही, मला माझं जीवन बदलायचं आहे, बरोबर? आणि करायचं काय? तुम्ही म्हणून टाईम टेबल बनवता, काय काय कुठले उतारे सुरू करता, ते पाठ करता, कवायती करता, सगळं मान्य. पण जीवन कोण बदलू शकतं? जी जीवन निर्माण करते तीच जीवन बदलू शकते. लक्षात ठेवा, जे तुम्ही निर्माण करू शकत नाही तुम्ही बदलू शकत नाही. आणि जीवन निर्माण करणारी कोण आहे? ती परमेश्वराची जाणीव, म्हणजेच आदिमाता. आम्हाला माहीत पाहिजे की आम्ही जीवन बदलू शकत नाही. आम्ही प्रयत्न नक्की करू, आम्ही प्रयास करायलाच पाहिजे, पुरुषार्थ करायलाच पाहिजे, पण ही बदलण्याची ताकद माझी नाही आहे. नदीपर्यंत जाऊन पाणी पिण्याची जबाबदारी माझी, पण नदीमध्ये पाणी कसं वाहील ही जबाबदारी कोणाची? तिची. पटतंय? त्यामुळे इथे आम्हाला काय माहीत पाहिजे, प्रत्येक नामस्मरण म्हणजे काय, तर त्या जगदंबेचं का तिच्या पुत्रांचं, चंडिकेचं का तिच्या पुत्रांचं नाम घेताना आम्हाला ह्या गोष्टीचं स्मरण राहिलं पाहिजे की ही काहीही करू शकते. हा विश्वास आमच्या मनामध्ये त्या नामाच्या स्मरणामध्ये पाहिजे की ही आमचं जीवन बदलू शकते. तुम्हाला खात्री नसेल हरकत नाही, पण एवढी माहिती असली पाहिजे. आणि मग बापू आमचा एवढा विश्वास नाही बसू शकतो पटकन, मान्य आहे, आपण साधी माणसं, आपला नाही पटकन विश्वास बसणार, पण माहीत असणं सुद्धा खूप फायद्याचं आहे की फक्त हीच जीवन बदलू शकते, हिचा हा पुत्रच आमचं जीवन बदलू शकतो. हे स्मरण नाम घेताना असणं <clears throat> हे अत्यंत आवश्यक.